मिरजेत नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा नीलम महादेव दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. मिरजेत नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा नीलम महादेव दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, अल अमीन एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल व उर्दू प्राथमिक शाळा, अमननगर, मिरजच्या प्रांगणात 26 जानेवारी 2025 रोजी 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा नीलम महादेव दबडे या उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे हे होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्राथमिक शाळेतील मुला मुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केले व हायस्कूलच्या मुलींनी देशभक्तीपर गायन सादर केले. या प्रसंगी डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक वाईज मोमीन सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसिफ तांबोळी सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार इनायतुल्लाह मुल्ला सर यांनी मानले.